जय हरी. बोला माने साहेब.
काय उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, आज प्रचंड गर्दी पाहायला मिळाली, अगदी आरवीपासून गर्दीचा महापूर पाहायला मिळाला. विजयाची गणितं कशी असतील?
फक्त विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आहे. आम्ही जेव्हा घराघरात जातो तेव्हा जनतेचा आवाज आहे का गेली पंचवीस तीस वर्ष आले आशाताईंच्या माध्यमातून गटात होणारा विकास, आणि आशाताई ह्या गटात जिल्हा परिषद सदस्य नसताना सुद्धा त्या नारंगावला जिल्हा परिषद सदस्य होत्या, तरी सुद्धा ह्या गटात असलेली कामं, त्यामुळे जनतेमधून आवाज आहे का ही निवडणूक फक्त विकासाच्या मुद्द्यावर होईल आणि विकास कुणी केला तर सर्वाधिक हा आशाताईंनी केला हे जनता सांगते. तर निश्चित विजय आशाताईंचा होईल आणि त्याच्या जोडीला दोन पंचायत समिती सदस्य निवडून येतील.
आता गावकीचं भावकीचं काय ठरलं?
आशाताई, दुसरं काय ठरायचं आता, वेगळं काय?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.